माझं नाव महेश माने. मला फिशर पाईलचा त्रास होता. मी भर पाच सहा वर्ष झाली मला याचा त्रास होता. मी एक दोन डॉक्टरांना भेटलो या याच्यावर. त्यांनी सांगितले मला सर्जरी करावी लागेल, पण मी त्या सर्जरीला घाबरत होतो. त्यामुळे म त्यामुळे मला ह्या दीपक चौधरी साहेबांचा नंबर भेटला इन्स्टावर. त्याच्यावरनं आम्ही लेझर ट्रीटमेंट करायची ठरवलं. त्या त्याच्यात मला आता भरपूरसा आराम भेटतो आहे, काही त्रास होत नाही लेझर ट्रीटमेंटनी. म्हणजे जो जो ओपनमध्ये सर्जरी केली असती त्याचा त्रासपेक्षा ले लेझरमध्ये काही होत नाही त्रास ना. कुठे त्या स्टूलला कुठे त्यांनी काही दुखापत केली, बाथरूम बिथरूमला एकदम आता व्यवस्थित होतं.
हे माझे मिस्टर महेश माने. त्यांचं पाच सहा वर्ष झाले त्यांना फिशर आणि पाईल्सचा प्रॉब्लेम होता. आम्ही खूप जागेवर गेलो, डॉक्टरांकडे गेलो, आम्ही आयुर्वेदिक औषधंसुद्धा घेतली, पण काही फरक नाही पडला. मग शेवटी आम्ही चौधरी साहेबांचा आम्ही व्हिडिओ बघितला इन्स्टावर. त्याच्यानंतर आम्ही बघि आ आयडिया घेतली त्यांच्याकडनं काय होईल. त्यांनी आम्हाला सगळं समजावून सांगितलं आणि आम्ही ते सगळं बघितलं, त्यांनी आम्हाला दाखवलं. आम्ही ती त्यांची सर्जरी केली लेझरने. ओपन सर्जरी आम्हाला करायचीच नव्हती, आम्हाला दोन तीन डॉक्टरांनी सांगितली होती, पण आम्ही केलंच नाही. आम्ही जेव्हा सरांकडे आल्याच्या नंतर आम्हाला त्यांनी सांगितल्यावर आम्ही ती केली लेझर सर्जरी. आता त्यांना काही प्रॉब्लेम नाही आणि ते एकदम फिट आहेत आणि कसला त्राससुद्धा होत नाही त्याने.